राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बुलढाणा येथे बेमुदत काम बंद आंदोलन. महाराष्ट्र शासनाने 14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष किंवा त्यांच्यापेक्षा अधिक सेवा दिलेल्या आहे अशा कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमित सेवेमध्ये सामावून घेण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु 16 महिने उलटूनही ज्या शासनाने निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे अखेर 19 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यामध्ये आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. 20 ऑगस्ट रोजी आंदोलनाचा दुसरा दिवस असून अद्यापपर्यंत कोणताही निर्णय शासनाने घेण्यात आलेला नाही.
अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य या अंतर्गत आमचा जो 14/3/2024 हा समायोजनाचा जो GR निघालेला होता त्याची आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही कामबंद आंदोलन पुकारलेले आहे. काल 19 तारखेपासून 19 ऑगस्टपासून हे कामबंद आंदोलन पुकारलेले आहे. आजचा कामबंद आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत आमच्या शासन मागण्या मान्य करत नाही किंवा लेखी देत नाही आम्हाला ज्या पण मागण्या आहे तोपर्यंत आम्ही कामबंद सुरूच ठेवणार आहोत.
आम्ही 14 मार्च 2024ला आमचा GR निघून एक वर्ष झालेला आहे. आज आमच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. तो GR निघून 16 महिने झाले तरीही अजून शासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि आमच्या त्याच्यासोबतच आणखी 17 मागण्या आहेत, त्याच्यासाठी आमची लवकरात लवकर बैठक घेऊन आमचा मार्ग मोकळा करावा यासाठी आज आम्ही कामबंद आंदोलन हे चालू केलेलं आहे.
GR कशाचा आहे?
GR हा आम्हाला जे NRHMमध्ये जे कर्मचारी आहेत 10 वर्ष पूर्ण झालेले त्यांना शासन सेवेत समायोजन करणार असा GR निघालेला आहे 16 महिने झाले त्याचा. त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. फक्त 2 केडरच्या, एक क्लास 4 आणि सपोर्ट स्टाफ अशा 2 केडरच्या ऑर्डर काढल्याच्या नंतर त्याच्यावर पूर्ण 16 महिने झाले अशी कुठलीच कारवाई झाली नाही. संघटना वारंवार त्याच्यासाठी फॉलोअप घेत आहे, पण संघटनेला पाहिजे तसं ठोस तिथून असं हे उत्तर मिळत नाही आहे. संघटनेसोबत एक बैठक लावून आमचं काम का थांबलेलं आहे आणि आमचं काम कधीपर्यंत होणार, काही कालबद्ध कार्यक्रम असं काही आम्हाला लेखी स्वरूपात जोपर्यंत देण्यात येणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे कामबंद आंदोलन हे चालूच राहील.